स्त्रियांची शुभ आणि अशुभ तीस लक्षणे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी समान मानले जाते, परंतु त्यांच्या शरीरावर असलेल्या खुणांवरून शुभ की अशुभ असे तर्कही लावले जातात. त्याबद्दलचीच काही लक्षणे आजच्या या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली लक्षण असे, ज्या महिलांच्या पायांची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि या स्त्रिया कुटुंबासाठी शुभ असतात. दोन. ज्या महिलांच्या ओठांच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी शुभ सिद्ध होतात. तीन. ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होते. चार. ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या दिरासाठी अशुभ असते. पाच. ज्या स्त्रीचे पोट गोल भाकरीसारखे असते ते आपले संपूर्ण आयुष्य गरीब आहे आणि दारिद्र्यातच घालवते. सहा. ज्या महिलांच्या टाचांवर लांबलचक रेषा असतात त्या चोरी करण्यात पटाईत असतात. सात. ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कोणाचीही पर्वा करत नाहीत. आठ. ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होते. नऊ. ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे गाबाळलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रीसाठी अशुभ मानल्या जातात. दहा. ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार हा सारखाच असतो तर अशा महिला घरात संकटाचे कारण बनतात. अकरा. ज्या मुलींचे बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. बारा. ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाची असते. तेरा. धनु, मीन आणि वृषभ या राशीत जन्मलेल्या स्त्रिया खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते. त्या खूप भाग्यवान असतात आणि त्यांना कमी प्रयत्नात यश मिळते. चौदा. ज्या महिलांच्या पायाचा मागचा भाग खूप जाड आणि उचलण्यास अवघड असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेल्या असतात अशा स्त्रियांना घरासाठी शुभ मानल्या जात नाहीत. पंधरा. ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत हे भांडतातच. सोळा. स्त्रियांच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. सतरा. ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. अठरा. ज्या स्त्रीच्या टाचावर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असते, म्हणजेच त्यांचे जीवन दीर्घायुष्य असते. एकोणीस. ज्या महिलेच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते. त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते.
वीस. ज्या स्त्रीचे हात वृक्ष खडबडीत वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जाते आणि तिला जीवनात जीवनात दुःख भोगावे लागते. एकवीस. ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलींचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशाची कमतरता नसते, म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते. बावीस. या स्त्रिया टाचावर तीन रेषा असतात ते धार्मिक स्वरूपाचे असतात, त्यामुळे टाचावर तीन रेषा असणारी स्त्री शुभ मानली जाते. तेवीस. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला तिच्या घरात जाते ती जिथे घरात जाते तिथे धनाची कमतरता नसते. चोवीस. ज्या स्त्रियांची पायाची बोटे जमिनीला स्पर्श करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात. पंचवीस. ज्या स्त्रीची पाठ ही भरलेली असते अशी स्त्री विधवा होण्याची शक्यता असते. सव्वीस. ज्या स्त्रियांच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीचे असतात. सत्तावीस. ज्या स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैधत्व त्याचे कष्ट सहन करावे लागते. अठ्ठावीस. ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखी नसते. एकोणतीस. ज्या स्त्रीच्या गालावर तीळ असतो त्याच्यात प्रेमाची भावना जास्त असते. तीस. ज्या महिलांचे हात लांब असतात अशा महिलांना तिच्या घरात जी महिला तिच्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहते. अशा प्रकारे वरील लक्षणे ही शुभ आणि अशुभ स्त्रियांची लक्षणे तुम्हाला सांगितली आहेत. तुम्हाला जर ही लक्षणे आवडली असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.